लाडकी बहीण योजना सुरू करून राज्यातील महिला भगिनींना प्रतिमहिना 1,500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पंपाचे वीज बिल पूर्णपणे माफ करून शेतकऱ्यांना देखील दिलासा दिलाय. एवढेच नव्हे तर प्रत्येक शेतकऱ्याला सोलर पंप देण्याची योजना सुरू केल्याने यापुढे शेतकऱ्याला रात्री अपरात्री पाणी देण्यासाठी शेतात जाण्याची गरज पडणार नाही. एवढेच नव्हे तर प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलींना डॉक्टर, इंजिनियर मोठ्या पदांपर्यंत जाता यावं यासाठी मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने आज अनेक मुली मोफत उच्च शिक्षणाचा लाभ देखील घेत आहेत. राज्यातील महायुती सरकारने लाडकी बहीण तसेच शेतकरी व त्यांच्या मुलींच्या भवितव्याचा विचार देखील केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात विकासाला महत्त्व दिले जाईल, जातीपातीला नव्हे. विरोधक जाणीवपूर्वक लाडकी बहीण योजनेला विरोध करतायत आणि या योजनेच्या विरोधात न्यायालयी देखील गेले आहेत. परंतु राज्यातील लाडकी बहीण या विरोधी सावत्र भावांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री व नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील शिराळ या ठिकाणी 92 कोटी रुपये मंजूर करून वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचे भूमिपूजन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी नगर व पाथर्डी तालुक्यातील लाभधारक शेतकरी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, ज्येष्ठ नेते सुभाषराव पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, नगर मार्केट कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब बोठे, उपाध्यक्ष रभाजी सूळ, पाथर्डी मार्केट कमिटीचे अध्यक्ष सुभाष बर्डे, माजी सभापती काशीनाथ पाटील, बाळासाहेब अकोलकर, माजी चेअरमन उदयसिंह पाटील, सुरेश बानकर, तालुकाध्यक्ष दीपक कारले, सूरसिंग पवार, सरपंच सर्जेराव घाडगे, अमोल भनगडे, रवी म्हस्के, संचालक हरिभाऊ कर्डिले, संतोष म्हस्के हे यावेळी उपस्थित होते. राहुरी मतदारसंघात यावेळी निश्चितपणे परिवर्तन होईल आणि या परिवर्तनासाठी तुमचे योगदान महत्त्वाचे असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणालेत. सर्वसामान्य जनता तसेच शेतकऱ्याविषयी खरोखरच माजी मंत्री कर्डिले यांना खूप तळमळ आणि आस्था आहे. त्यामुळे असे अनुभवी नेतृत्व निश्चित या मतदारसंघाला आणखी वेगाने पुढे घेऊन जाईल असा विश्वास मंत्री विखे यांनी व्यक्त केलाय.
एक सोन्याचा दिवस आज उगवलेला आहे आणि शिवाजीरावांच्या प्रयत्नानं हे वांबोरी टप्पा 2च्या कामांचा शुभारंभ होतोय. आणि हे होत असताना खरं म्हणजे काही जुन्या गोष्टी मला निमित्तानं आठवली.
91च्या निवडणुकीमध्ये वांबोरी चारीच्या प्रश्नाचं राजकारण झालं. अनेक वर्ष लोकांना थापा मारल्या, म्हणून तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री जाणते राजे हे मिरळे हेलिकॉप्टरमध्ये येणार होते भूमिपूजनासाठी आणि या भागातल्या शेतकऱ्यांनी त्याचा निषेध करण्यासाठी ते हेलिकॉप्टर उतरू दिलं नाही, की मला आपल्या निमित्ताने एक जुनी आठवण करून द्यायची. फार मोठा प्रचंड पोलीस त्या ठिकाणी आले, पोलिसांचं बळ वापरलं, पण आमचा या जिरायत भागातला शेतकरी खंबीर होता. आणि त्यावेळेचं राजकारण तत्वावर होतं, लोकांच्या मध्ये एक भूमिका असायची. आणि मग स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, आदरणीय खासदार साहेब यांनी या सगळ्या प्रयत्नातून वांबोरी टप्पा 1च्या कामाला मंजुरी मिळाली, कामाला सुरुवात झाली. सुभाष पाटील ते त्याचे साक्षीदार आहेत. आमचे मित्र तत्कालीन स्वर्गीय मोहनराव पालवेंची मला आठवण होते. मोहनराव हा चांगला मित्र होता. आपल्या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आता नुकतंच वारला आपल्या. शेवटी ज्यावेळी आपण समाजकारणामध्ये काम करतो त्यावेळी व्यक्तिगत राजकारण करून चालत नाही, एक समाजाच्या व्यापक हिताचा विचार करावा लागतो. आणि ह्या जोपर्यंत आपण विचार करत नाही तोपर्यंत जनतेची कामं होणार नाही, किंबहुना काम होत राहतील पण जनतेचा विश्वास शासनाच्या प्रती निर्माण होणार नाही, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. आज आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाचा क्षण आहे की या 32 गावांना वांबोरी टप्पा 2 मधून पाणी मिळणार आहे. वांबोरी टप्पा 1 पूर्ण झाला, नंतर शिवाजीरावांच्या प्रयत्नाने टप्पा 2 होतोय. आता मी अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो, ते म्हणले त्याला 1100 HPच्या मोटरी लागणार होत्या. मला ते टकारी, म्हैसाळ, टेंभू त्यासारखं होऊ नये पश्चिम Maharashtra सारखं की बिल थकलंय, मोटरी बंद झाल्या. डॉक्टर सुजयचा प्रयत्न जो होता की मुळात धरणावर, पूर्णतः धरणावर सोलरचे पॅनल बसवायचे, जो गुजरातमध्ये.
आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, सगळ्यांना माहिती का 5 वर्षापूर्वी Maharashtra मध्ये देशामध्ये करोनाचं मोठं संकट आलं होतं. त्या करोनाच्या संकटाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, Maharashtra मध्ये देशामध्ये पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर पूर्णपणे आपण पाहिले काही धरणं भरले, ओढे भरले, नाले भरले, तलाव भरले.
आणि त्या काळामध्ये जर सांगायचं धर्माला अनेक धरणाचं पाणी आपल्याला ओढ्याला नदीला सोडण्याची वेळ येण्याचं काम झालं. तसंच मुळा धरणाचं सुद्धा आपण पाहतो का ते आपल्याला ते काम त्या काळाला तर सुद्धा पाणी सोडण्याचं काम झालं. 100% तर पावसाने ते तर तलाव भरलेच होते, परंतु आपल्या लोकप्रतिनिधी स्वतःचा क्रेडिट घेण्यासाठी, श्रेय घेण्यासाठी सांगत होतो का आता मी आमदार झाल्यानंतर मी टेलपर्यंत आपल्याला तलाव भरण्याचं काम मी केलं. आणि पावसाने भरलेलं त्याच तलावाचं आपण पाहतो का त्याने तिथं आपण पाहिलं का पाणी पूजन करण्याचं काम केलं आणि पेपरला मोठमोठ्या बातम्या दिल्या का आतापर्यंत कधी शेवटच्या टेलपर्यंत तलाव भरण्याचं काम झालं नाही. परंतु मी आमदार झाल्यानंतरच ह्या तलावाला पाणी मिळण्याचं काम होत होतं. खासदार सुजय विखे पाटील दक्षिणेचे खासदार ज्या दिवशी झाले त्या दिवशी त्यांनी स्वतः लक्ष घातलं, त्यांच्या प्रवाराचे सगळे कर्मचारी त्याच्यावर सोडले आणि जिथं जिथं अडचण निर्माण होणे तिथं तिथं तुम्हाला सांगतो का स्वतःच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून स्टेलपर्यंत पाणी पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी रात्रंदिवस खऱ्या अर्थाने करण्याचं काम केलं. अनेक शेतकरी अंगोर घ्यावं लागले, अनेक शेतकऱ्याची नाराजी घ्यावी लागली, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारचा नाराजीचा विचार न करता टेलपर्यंत सगळ्या शेतकऱ्याला पाणी मिळालं म्हणून ती प्रतिष्ठा पणाला लावण्याचं काम केलं. कार्यकाळामध्ये आपण पाहतो, सुभाष पाटलांनी सांगितलं का शेतकऱ्याला बिल भरण्याचं काम करा. पाटील साहेब आता बिल भरण्याची गरज तुम्हाला सांगतो का 2014ला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का बिलाची आट शिथिल करण्याचं काम आपण केलं आणि निर्णय घ्यायला लावला का त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अर्थमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब असतील, आम्ही त्यांना आग्रह धरला, साहेब आता नगर तालुका आणि पाथर्डी तालुक्याच्या हे सगळे जिरायत भागातले शेतकरी येतात, खात्याचे मंत्री होते ना, आम्ही त्याचा पाठपुरावा केला, आम्ही त्याचा प्रयत्न केला, परंतु मी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आज आता नवरात्र आहे आणि नवरात्राचं शपथ खाऊन सांगतो का मी कधीच खोटं बोलण्याचं काम करणार नाही. आजही तुम्हाला सांगतो का जर इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी सांगावा, खासदार साहेबाला सुद्धा ह्या गोष्टीची कल्पना, ह्या गोष्टीची माहिती आहे. 14 ते तुम्हाला सांगतो का 19 पर्यंत सगळ्या गोष्टीचा मी पाठपुरावा करण्याचा मी प्रयत्न केला. इरिगेशनची एनओसीची आवश्यकता होती, गरज होती, त्याचा पाठपुरावा केला आणि फार शेवटच्या टप्प्याला तुम्हाला सांगतो का मंजुरी फक्त द्यायची बाकी राहिली. दुर्दैवाने तुम्हाला सांगतो का आपल्या राज्यामध्ये परत सरकार नाही आलं, सत्ता आली नाही, म्हणून फक्त मंजुरी बाकी राहिली. आपण ती काय आपण त्याचं भूमिपूजन काय करू शकलो नाही.
आणि डॉक्टरच्या भाषेत समजून सांगितलं तर थोडं लवकर समजून येईल, म्हणून मी डॉक्टरच्या भाषेत सांगतो. एखादा पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये आजारी असतो, दोन प्रकारचे डॉक्टर असतात. एक जो त्या पेशंटला जास्त काळ आजारी कसा राहील यासाठी प्रयत्न करत असतो, आजार जर लवकर बरा केला तर डॉक्टरचा धंदा बंद. पेशंट जर लवकर बरा झाला तर मग डॉक्टरला कोण विचारणार आहे? म्हणून असे काही डॉक्टर असतात जे हळूहळू टप्प्याटप्प्याने गोळी देतात. एक गोळी, मग पुढच्या महिन्याला दुसरी, पुढच्या महिन्याला तिसरी, आणि मग साधारण 40 वर्ष तो पेशंट त्या डॉक्टरला बांधून राहतो. आणि त्याला वाटतं काय भारी डॉक्टर आहे, फॅमिली डॉक्टर आहे आपला, काही आजार असला की मी त्याच्याकडे जातो, 40 वर्षापासून जाऊ राहिलो. कोणत्याही लग्नाला गेला किंबहुना पाहुण्याकडे गेला तर तो हेच सांगतो की माझा डॉक्टर किती चांगला आहे की तो 40 वर्षापासून माझा उपचार करतोय. आणि एक डॉक्टर असा असतो तो लगेच फिट्टम फाट आला पेशंट 2 महिन्यात बरा आणि घरी. तो बरा झाल्यानंतर कधी म्हणणार नाही की काय भारी डॉक्टर होता, 2 महिन्यात मला घरी पाठवलं, त्याचं नाव सुद्धा आयुष्यभर घेणार नाही असा डॉक्टर. आणि तो दुसरा डॉक्टर मी होतो. मग मी जेव्हा माझ्या चुका ओळखल्या, आता तुम्हाला डॉक्टरच्या भाषेमधून मी राजकीय भाषेमध्ये समजून सांगतो. माझी चूक ही झाली की 25-30 वर्ष रखडलेले प्रकल्प मी 3 वर्षात संपवले. 30 वर्ष जुना फ्लायओव्हर 2 वर्षात संपवला. 20 वर्ष जुना नगर करमाळा रस्ता 3 वर्षात संपवला. ज्या वांबोरी चारीमध्ये 5 वर्ष कधी पाणी येत नव्हतं तिथं माझ्या कारखान्याचे कामगार दर आवर्तनामध्ये वापरून वांबोरी चारीमध्ये पहिल्यांदा मडीमध्ये पाणी काढण्याचं काम कर्डिले साहेबांच्या माध्यमातून मी केलं. जिल्हा परिषदमध्ये ग्रामपंचायतीला निधी देण्यासाठी टक्केवारीचा धंदा बंद करून प्रत्येक सरपंचाला त्याच्या गावाचा विकास करण्यासाठी टक्केवारी न द्यावा लागणं म्हणून पैसे आपण ग्रामपंचायतकडे वर्ग केले. 222 नॅशनल हायवे नगर पाथर्डी रस्ता जो कोणाकडूनही पूर्ण झाला नव्हता तो आपण वर्षभरात पूर्ण करून संपवला. असे अनेक उपक्रम एक डॉक्टर या नात्याने हे सगळे लागलेले आजार या दक्षिणेमध्ये अनेक असे डॉक्टर ज्यांनी हे आजार प्रलंबित ठेवले, अनेक असे डॉक्टर ज्यांनी हे आजार लांबवले, ते आजार 3 वर्षात संपवले. ही माझी खरंच चूक झाली. हे आजार असेच चालू ठेवले पाहिजे होते. हे आजार असेच पिढी दर पिढी, 50 वर्षाचा व्यक्ती, 40 वर्षाचा व्यक्ती, इथं असे किती लोक आहेत ज्यांनी फ्लायओव्हरचे भाषण ऐकून ऐकून 25 वर्षाला भाषण ऐकायला सुरू केलं होतं, आज लोक 60 वर पोहोचले तरी सुरू झालं नव्हतं. मग आता चूक कोणाची आहे हे मला कधी कळालं नाही, पण मला जे विश्लेषण वाटलं ते मी तुमच्या पुढे मुद्दामून केलं की आता तुम्ही ठरवायचं भविष्यामध्ये डॉक्टर कोण योग्य आहे. तो की जो आजार 40 वर्षाभर तुम्हाला गोळ्या देत राहतो आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी त्या डॉक्टरचं नाव घेता तो चांगला, की 2 महिन्यामध्ये तुमचा आजार बरा करून तुमच्याला चांगलं आयुष्य, पूर्ण आयुष्य चांगलं देईल तो डॉक्टर बरा. हा निर्णय या वेळेस या दक्षिणेच्या लोकांनी घेणं गरजेचं आहे, कारण की एकदा निर्णय चुकल्यावर तो काय परत बदलला जाऊ शकत नाही. अनेक लोकांना मनस्वी आनंद वाटत असेल मी पडल्यानंतर, स्वाभाविक आहे. मला मतदान न टाकणारे काही प्रमाणात लोक या मंडपामध्ये असतील, मी नाकारत नाही. बऱ्याच लोकांना आनंदही वाटत असेल मी आतमध्ये आल्यानंतर याचा कार्यक्रम लावला बरं का आपण. तुम्ही माझा कार्यक्रम नाही लावला, तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीच्या, तुमच्या मुलांच्या, तुमच्या नातवंडांचा कार्यक्रम लावून टाकलाय. सुजय विखे.
पर्यंत पहिल्या टप्प्यातील या गावांना जवळपास मला वाटतं 102 तलाव या ठिकाणी आहेत. आपला हा दुष्काळी तालुका आहे, नगर तालुका आणि पाथर्डी तालुक्याची परिस्थिती फारशी वेगळी नाही आहे आणि कायम आपल्याला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आणि म्हणून आज कर्डिले साहेबांच्या विशेष प्रयत्नातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांच्याकडे जलसंपदा खात्याची जबाबदारी ते पाहतात, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नाचं यश म्हणजे आज या दुसऱ्या टप्प्यातील 12 गावांना आपण भविष्यात 32 तलावांना पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून कित्येक वर्षाची जी आपली प्रतीक्षा आहे ती येणाऱ्या 1.5-2 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर करंजीपर्यंत आपल्याला शेतीसाठी पाणी मिळणार आहे. देता येईल याचा दुसरा टप्पा हा पूर्ण होतो, परंतु तिसऱ्या टप्प्याचं नियोजन सुद्धा आतापासून केलं तर येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये राहिलेल्या गावांना सुद्धा आपण पाणी देऊ शकू. म्हणून माझी विनंती असणार आहे की आपण राहिलेल्या गावांचा सुद्धा जरी आपला मतदारसंघ तिसगावपर्यंत जरी असला तरी आपण या बाकीच्या गावांना सुद्धा पाण्याच्या बाबतीत कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपण सर्वांनी बघितलं असेल या तालुक्याचं नेतृत्व गेल्या 10 वर्षामध्ये कर्डिले साहेबांनी केलेलं आहे. सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 11-12 वाजेपर्यंत.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.